नमस्कार, समय संघर्ष न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी आपण दाखवत आहोत. आपण सध्या आलेलो आहोत धाराशिवमध्ये. धाराशिव शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज या चौकात आज थोडासा पाऊस झालेला आहे आणि या पावसात तळं साचल्यासारखा अनुभव आपण चौकामध्ये पाहत आहोत. प्रत्यक्ष आपण पाहत आहोत, पाण्यामधून वाहनं आणि पायी जाणारी माणसं रस्ता काढताना, कसरत करत असताना आपण पाहत आहोत. आजच मृग नक्षत्र निघालेलं आहे आणि पहिल्याच पावसात थोडासा पाऊस झालेला आहे आणि थोड्याशा पावसामध्ये या चौकामध्ये तळं साचल्यासारखं पाणी या ठिकाणी आपण पाहत आहोत. तर मोठा पाऊस झाला तर या ठिकाणी काय अवस्था होईल ही पाहण्यासारखी गोष्ट आहे. धाराशिव जिल्ह्यातील आपण लाईव्ह पावसाची बातमी आपण आपल्या प्रेक्षकासाठी दाखवत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज चौकात थोड्याशा पावसानं तळं साचल्यासारखा असा प्रसंग या ठिकाणी लोकांना पाण्यातून कसं जावं लागतंय, पहिल्याच पावसात अशी परेशानी झालेली आहे आपण पाहतोय. तर मोठा पाऊस पडल्यावर काय अवस्था होईल या शहराची, तर नगरपालिकेनं या पाण्याच्या प्रश्नाकडं वेळीच लक्ष देणं गरजेचं आहे.